हा आपला राजू पोटे मार्गावरचा रस्ता आहे आणि हा रस्ता पूर्ण नवीन होतोय असं एकंदरीत दिसतंय. पण हा जर ह्याचं नूतनीकरण होणार असेल तर त्याच्यासाठी वापरण्यात येणारं मटेरियल सुद्धा त्याच क्वालिटीचं असलं पाहिजे. यामध्ये ज्या चिपा वापरल्या येतात तो दगड वास्तविक हा रिजेक्ट केलेला असतो, लाल रंगाचा साधारण, जो रस्त्यासाठी वगैरे वापरला जात नाही. आणि ह्या मोठ्या चिपा आणि मग फक्त हे काहीच केलेलं नाहीये. खरं तर आणखीन खोदून लेअर काढून हा रस्ता करणं गरजेचं होतं. हे सगळंच मिक्स आहे, कुठलं उरलं सुरलेलं कोणाच्या तरी खाणीतलं मटेरियल दिसतंय. आणि हा टेस्टिंग पॅच आहे, हे डांबर आहे की काय डांबरासारखं, आणि हे किती दिवस टिकणार आहे? एकतर हा रस्ता नवीन केला जात असेल तर मग त्याची क्वालिटी आणि त्याचा एस्टिमेट प्रमाणे तो केला पाहिजे. खड्डे भरण्याचं हे कॉन्ट्रॅक्ट होतं. प्रत्यक्षामध्ये हा पूर्ण रस्ता साधारण एक पाचशे सहाशे मीटरचा आहे आणि हा जर रितसर योग्य पद्धतीने केला, ही दुरुस्ती आहे की नूतनीकरण आहे याचं स्पष्टीकरण नगर परिषदेने दिलं पाहिजे असं वाटतंय. नाहीतर मग खड्डे भरण्याचं एक प्रकारचं खातं आहे की काय कॉन्ट्रॅक्टराचं, हे बघावं लागणार आहे. हा तोच रस्ता आहे जो निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात वादग्रस्त ठरला होता. त्याचं काम आता पुन्हा सुरू केलंय. हे वरवरती फक्त मलमपट्टी सुरू आहे. नगर परिषद प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण अशा पद्धतीची जर कामं होणार असतील तर ते असा विकास आपल्याला नको आहे. अर्थात त्या विकास करणाऱ्यांना पेणच्या जनतेने, मतदारांनी पुन्हा निवडून दिलेला आहे, हे काही नवीन नव्हतं. आणि ही संधी पुन्हा एकदा आपणच दिलेली आहे. पण ठीक आहे, आमचं काम आहे प्रश्न विचारणं, आम्ही ते विचारत राहणार. आणि हे नक्की कशा पद्धतीचं काम आहे, ह्याचं एस्टिमेट काय आहे, हे जोपर्यंत समोर येत नाहीये तोपर्यंत हे काम नक्की नूतनीकरण आहे की खड्डे भरण्याचं आहे याचं स्पष्टीकरण पेण नगर परिषदेने दिलं पाहिजे. कारण खड्डा एवढा मोठा नसतोच ना. तर हे दुरुस्तीच्या नावाखाली केलं जात आहे, नूतनीकरणाच्या नावाखाली केलं जातंय की खड्डे भरण्याचं काम आहे, या तीन प्रकारातलं नक्की काय आहे याचं स्पष्टीकरण पेण नगर परिषद बांधकाम विभागाने दिलं पाहिजे.